नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव त्याचा मानसन्मान भाग तीन. मागील भागात आपण पाहिलं, तिला कोणत्याही गोष्टीत कमतरता नव्हती, कोणतीही बंधने नव्हती, तरीही मन काही समाधानी नव्हतं. निखिल म्हणाला, काव्या जरा तूही आईला घरातील काम करू लाग. तुझ्या तुझीही या अवस्थेत हालचाल होणं गरजेचं आहे. ती म्हणाली, माझ्या आईने हालचाल करू नकोस असं सांगितलं आहे. निखिल, अगं काम केल्याने तुलाच त्रास होणार नाही पुढे जाऊन. तरीही ती तिच्या मतावर ठाम होती.
आता हे नेहमीचंच झालं होतं. काव्या कोणत्या ना कोणत्या कारणावरून घरात वादविवाद करत आणि नेहमी तिच्या माहेरी निघून जाण्याची धमकी देत. निखिलला व सुलोचनाताईंना तिच्याशी कसं वागावं असा नेहमी विचार येई, कारण ही घर सोडून नको जायला. त्यामुळे ती कशी वागली तरी तिच्याशी गोड बोलून राहत, कारण समाजात आणि भावकीत आपली इज्जत नको जायला. सून निघून गेली तर सासूलाच लोक दोष देतील. यामुळे सुलोचनाताई शांत राहत. ती उलट काही बोलली तरी त्या ऐकून घेत.
डॉक्टरांनी तिला बाळ निरोगी व वाढ चांगली असल्याचं सांगितलं. थोडं थोडं काम करा म्हणजे पुढं त्रास होणार नाही असं सांगितलं. त्यामुळे ती डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घरातील थोडंफार काम करू लागली. निखिलने तिच्या वडिलांच्या उपचारासाठी दिलेले पन्नास हजार रुपये तिच्या भावाकडे मागायला सांगितले. त्याचा तिला प्रचंड राग आला. निखिल म्हणाला, अगं मी मागितले नसते पण अर्जंट लागणार आहेत. मी माझेच दिलेले पैसे मागतोय ना, वर्ष होत आलं ना आता. त्यावर ती म्हणाली, मिळणार नाहीत पैसे. तिने त्या दिवशी भांडणच उकरून काढलं. सरळ नवऱ्याला अरेतुरे करून बोलू लागले आणि बॅग भरून निघून जाऊ लागले. सुलोचनाताई तिला अडवत होत्या. पैसे नको द्यायला सांगू भावाला असे म्हणून तिला हात जोडून विनवत होत्या, अगं त्या बाळाचा विचार कर, त्याच्यासाठी तरी असं करू नकोस. तरीही तिने सासूला धक्का देऊन ती निघून गेली. ही तिची तिसरी वेळ होती भांडण करून निघून जायचं. ना तिने फोन केला ना यांनी फोन केला तरी तिने उचलला. निखिलला यावेळी राग आला होता. नेहमी त्यांनीच कमीपणा घ्यायचा. त्याने सरळ आईला सांगितलं, आई फोन करू नकोस आता, तरी आला तरी उचलू नकोस, खूप झालं आता, किती हिला सहन करायचं. तिने जास्त साधेपणाचा आपल्या फायदा घेतला आहे.
यापुढे तुझा अपमान होऊन देणार नाही. आता ताठ राहिलो तरच ती जागेवर येईल. सुलोचनाताई, निखिल आणि त्यांचा त्याचा छोटा भाऊ तिघेही टेन्शनमध्ये राहू लागले. ना तिचा कॉल आला ना मेसेज आला. एक दिवस निखिलला त्याच्या भावाचा कॉल आला. त्याने फोनवर घाण शब्द वापरून त्याला अपमानित केलं. त्याचं काही न ऐकता त्याने कॉल ठेवून दिला. त्याला आता जगावं कसं हा प्रश्न पडू लागला. चोराच्या उलट्या बोंबा असं काहीसं झालं होतं. दिवस तणावातच जात होते. पुढे काय होणार, कसं होणार कोणालाच काही कळत नव्हतं. काही महिन्यांनी काव्याच्या मावस भावाचा कॉल निखिलला आला. मुलगा झाला आहे, तुम्हाला अभिनंदन. निखिलला खूप आनंद झाला. त्याने घरात सर्वांना आनंदाची बातमी दिली. सुलोचनाताईंनी देवासमोर साखर ठेवली. त्यांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. मावस भावाने सांगितल्यानुसार तिला दवाखान्यातून लगेच डिस्चार्ज मिळाला. निखिल व त्याची आई तरीही राग विसरून तिच्या घरी बाळाला व तिला पाहायला गेले. दोघांचाही विचार होता काव्याला बाळाला घरी घेऊन यायचं. इथे आणून दोघांचीही काळजी घेता येईल. त्यांनी जाताना बाळाला छान छान ड्रेस, खेळणी, डिंकवड्याचे बनवलेले लाडू, खारी, टोस्ट. तसेच काव्यासाठी व तिच्या आईसाठी साडी घेऊन गेल्या. इतका सुनेकडून अपमान होऊनही त्या नेहमी मुलाचा संसार वाचावा म्हणून झुकत होत्या. तिथेही त्यांचा तिच्या घरच्यांनी अपमानच केला. खूप वेळ बसूनही तिथे कोणी बाहेरही बघायला आलं नाही. तिच्या आईने तिने साधं ढुंकूनही पाहिलं नाही की त्यांनी त्यांना साधं चहा पाणीसुद्धा विचारले नाही. साधा बाळाचा चेहरासुद्धा दाखवला नाही. कोणी त्यांच्याशी बोलायला सुद्धा आलं नाही की कोणी त्यांची विचारपूस पण केली नाही. यांनी आणलेले सामान तेवढं तिथंच ठेवलं व ते निघून आले. खाली मान घालून दोघे घरी निघून आले. इतका झालेला अपमान निखिलला सहन होत नव्हता. नारळ मुलगी फक्त मागितली, कोणतीही अपेक्षा त्यांच्याकडून ठेवली नव्हती. कसलाही त्रास तिच्या घरच्यांना दिला नव्हता की जावाईचा रुबाब दाखवला नव्हता. काव्यासाठी किती काही केलं. त्याच्या आईने कधी सासूचं सासूपण दाखवलं नाही. तरी किती खराब वागणूक दिली या लोकांनी. त्याच्या डोक्यातून ते जात नव्हतं. दिवस दिवस असेच भरकन उडून निघून जात होते. बाळ तीन महिन्याचं झालं तरी कसलाही त्यांच्याकडून कॉल आला नव्हता. त्यांच्या मनात नक्की काय चाललंय काही कळत नव्हतं. निखिलने ठरवलं की यावेळी आपण ताठ राहायचं, कारण साधेपणाचा या लोकांनी खूप फायदा घेतला होता. एक दिवस काव्याचा कॉल आला, मला न्यायला या, कारण चार चौघे तिला विचारू लागले होते. निखिलने यावेळी कमीपणा घ्यायचा नाही असं ठरवलं होतं. त्यांनीही कॉल मेसेज केला नाही, यामुळे ती यावेळी घाबरली. निखिलने यावेळी तिला ठणकावून सांगितलं, हे बघ, मी तुला न्यायलाच आलो होतो, पण तुझ्या दारात मला अपमानाशिवाय काहीच मिळालं नाही.
मला तुझ्या दारात येण्याची अजिबात इच्छा नाही. तू कधीही ये, माझं दार तुझ्यासाठी उघडं असेल. यापुढे मी माझा, माझ्या कुटुंबाचा अपमान ख खपवून घेणार नाही. चिडलेला निखिल तिने पहिल्यांदाच बघितला होता. तीही यावेळी घाबरली. बाळाचा तिचा आता खर्चही तिथे वाढत होता. भावाचा होणारा खर्च तिला पाहवत नव्हता. नवऱ्याने कितीही खर्च केला तरी तिच्यासाठी कमीच असे. त्यामुळे तिनेही जास्त आढेओढे न घेता तिच्या भावाला घर सोडायला सांगितलं. घरी आल्यावर तिचं व तिच्या बाळाचं स्वागत झालं. कोणीही काहीच न झाल्यासारखं वागत होतं. काव्याला तिच्याच वागणुकीचा पश्चाताप होत होता. चांगल्या माणसांची तिने जास्तच परीक्षा घेतली होती. नवरा थोडा कठोर वागत होता, तीही ती चांगली वागावी यासाठीच. मध्यमवर्गीय असले तरी साधी माणसं, ज्यांनी तिला कधीच त्रास होईल असं वागले नव्हते. सुलोचनाताई तर प्रेमाने काव्याचं नाव घेत. त्यांच्या मनात ना राग होता ना द्वेष होत दिसत होता. सून असली तरीही कोणाची तरी आधी मुलगी आहे हे त्या अजिबात विसरत नव्हत्या. काव्याला तिच्या वागणुकीचा खूप पश्चाताप होत होता. यापुढे छोट्या गोष्टीवरून चिडचिड, राग राग करणे तिनं टाळायचं ठरवलं, जेणेकरून नातं टिकण्यास जास्त मदत होईल. जसं तिने तिच्या आई व भावाचा विचार केला तसंच यापुढे सासूचा व नवऱ्याचा मानसन्मान, त्याचं मन जपण्याचा प्रयत्न तिने मनोमन करायचं ठरवलं. ती आज सासरी आली, पण ही माणसं आपली म्हणून जपण्याचा ती प्रयत्न करणार होती. सासरच्या छोट्या छोट्या गोष्टी माहेरी सांगत बसू नका, कारण हेच मूळ नाती खराब होण्याचं कारण आहे. नवऱ्यालाही किंमत द्या, त्याचाही मान जपा. दुसऱ्याच्या चुका व किंवा तो किती चुकीचा आहे हे बघण्याआधी आपलं काय चुकतं, आपण कसे वागतो याचाही अभ्यास करा. यामुळे कितीतरी नाती तुटण्यापासून वाचतील. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.